जनसेवा एकात्मिक ग्रामीण विकास सामाजिक कार्यालय व ग्राहक सेवा केंद्राचे उद्घाटन डोळखांब येथे संपन्न. जनसेवा एकात्मिक ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने डोळखांब येथे कार्यालय व ग्राहक सेवा केंद्र स्थापन करण्यात आले असून या कार्यालय व ग्राहक सेवा केंद्राचे उद्घाटन आज शहापूर तालुक्याचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. सदर प्रसंगी सह्याद्री आदिवासी म ठाकूर संघटनेचे तालुका अध्यक्ष जनार्दन वीर, माजी उपसरपंच सागर देशमुख, हरिभाऊ शिंदे, रवींद्र फरडे हे उपस्थित होते. या ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून विविध शासकीय कामांचे अर्ज, दाखले नागरिकांना उपलब्ध होणार असल्याचे संस्थेचे झिपावीर यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे दीपक पडवळ, जीवन वीर, महेश भगत, ओमकार भला व संस्थेच्या इतर कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.